स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉग. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉग. सो गाईज, स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज बघायला हॅलो guys, so blog.
माझ्या देवा.
So hello guys, स्वागत तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे अकरा सप्टेंबर, गणेश चतुर्थीचा दिवस पाचवा आणि आपला शेवटचा दिवस आहे आजचा गणपतीचा, आपल्या विसर्जन आज बाप्पाचं. तर काय आम्ही जागरण केलं म्हणून लेट उठलो. आता साडेबारा झाले, सर्व आंघोळ वगैरे झाले, टी शर्टच घातला. आता संध्याकाळी आपण कुर्ता घालू. माझ्याकडे कुर्ते खूप सारे आहे पण मला होत नाही अर्धे, तर आता मला वाटतं एक घ्यायला जायला लागणार, तर ते पण दाखवून देतो. साडेबारा झाले, आरती तर झाली, आता मीच झाली आहे. आता जेवण बघू काय आहे, नाश्ता पण काय करू शकतो. साडेबारा झाले आहेत, तर जातो त्या घरी आणि तुम्हाला भेटतो. सो गाईज, रात दुपारचे दोन वाजलेले आहे आणि आता आपण जेवण करत आहे आणि नाश्ताचा पण जेवल्यानंतर नाश्ता पण करत आहे. तर मिसळ पाव आणि डाळ भात चपाती आहे. तर पहिला आपण मिसळ पाव खाऊया. पाव पाव कडक झाला पुरा, पाव कडक झालाय. हम्म. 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 आज आलोय काहीतरी वेगळं खायला, फ्रँकी खायला आला आज, फ्रँकी खायला काय. आणि अजय उपास तोडतोय, काय सीन आहे नाही तोडतोय. सिद्धांत पण आज पण नाही खात आहे तो, काय कधीच खात नाही, काय माहिती काय आहे त्याचं माहिती नाही. तर फ्रँकी खातोय, कशी आहे चीज मंचुरियन, चांगली आहे? खरं सांग, खरं दे. तर आपली पण येते फ्रँकी खाऊ आणि जाऊया. खूप लेट होते, खूप लेट होते, खूप काका डेंजर आहे आपली. आम्ही आज अनबॉक्स केला आहे मोदक. कोण कसला आहे, कसा लागत आहे? टेस्ट केला ना तुम्ही?
चांगलं आहे, फील होत आहे की बनवलंय ते.
पाच सारखे
हा पटेली बहुत है इसका गाईज.
तर
गाईज ओ गाईज
गाईज गाईज
गाईजेस हमडो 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 गाईजेस.
आपला पाचवा दिवस शेवटचा आता विसर्जनचा आहे,
गाईजेस जोताच नाही, गाईजेस जोताच नाही.
तर होतो आता रेडी रेडी होतो मस्त. सो गाईज, संध्याकाळचे सात वाजले आहेत आणि आता सर्व तयार झालेले आहेत. मग
तरी एक बँजो पार्टी भेटली नाही हे बघा यांच्यामुळे.
आमच्याकडे आमच्याकडे कोणच धोरण नाही, काहीच नाही. आता आम्ही स्पीकर वाजवणार, नंतर बघू काय.
माझ्या पप्पाचा आहे.
सात वाजले, आता आरतीचा टाइम झालाय. लास्ट शेवटची आरती घरी आज होणार आपल्या तर या वर्षाची शेवटची आरती आहे.
या वर्षाची.
सोहम का नंबर पे
विकास मामा, काय आज लास्ट शब्द?
सांगतो थोड्या वेळात.
आताच सांग, थोडा थोड्या वेळ सांगतो थोडा.
थोड्या वेळात सांगतो.
No problem, no loss.
तर सर्व रेडी होत आहेत आता, थोड्या वेळाने आपण उकडीचे मोदक.
Very nice, very nice.
So guys, रात्रीचे आता आठ वाजले आणि आता आपण चाललोय बाप्पाच्या विसर्जनाला आणि स्पीकर वगैरे पण लागलाय. तर सर्व रेडी आहेत, सर्व निघाले. बाप्पाचा आज लास्ट दिवस आहे, तर चला निघा.
फ्लॅश लगा, फ्लॅश लगा ना.
सो गाईस, आपण आता पोहोचलो आहे पेप्सी ग्राउंड कडे.
सो गाईज, आम्ही एक हिट घेतलाय आणि लायटर घेतलाय आणि आता फायर वर्क बघा.
हिट घेतलाय, मार मार हिट मार.
थांबा, खतम हिट संपलं, हिट संपलं.
हिट संपला.
हा, ला, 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 हिटला, हिटला, हिटला. अरे लाइटर है ना, लाइटर से नहीं, हिट खत्म हो गया शायद से.
हे गाली का दे ए हट जा हट जा हट जा हट जा.
आड़ी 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 आड़ी,
अरे ये सामने का ना
सामने कर, तू मुंह पे छोड़ेगा.
ओ हिमांशु थोड़ा सा बटर है.
ये चश्मा तो दे, वो ब्लैक वाला.
दे ना, मैं करता हूँ, दे फटाक.
छोड़, हाथ निकाल, हाथ निकाल.
रुक रुक रुक,
बोला गणपती बाप्पा.
उसमें से लेना. गया, ये खत्म हो गया.
मोरया मोरया. वार्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदरा उडशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाचे ओटे कुमकुम केशर. मोरया.
चला, thank you thank you thank you thank you. अशा प्रकारे आपली बाप्पाची विसर्जन झालेलं आहे आणि आता आपण चाललो तरी उभ्या तिथे. चला बाय. सो गाईज, अशा प्रकारे आपल्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि आता आम्ही गाडीने चाललो घरी. घरी एक शेवटची आरती करूया. बाप्पा मंगल मूर्ती, सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची. सो गाईज, आता आम्ही आलो आहे विसर्जन करून आरती करून जेवायला. मी आणि अजय आलो आहे, गोविंदासला आलो आहे. पनीर क्रिस्पी. आम्ही लास्ट लास्ट वर्षी आलो श्रावण टायमाला, श्रावणच्या टायमाला नंतर आता आलो आहे.
हा, लास्ट वर्षी पण आलेलो.
तर या टेस्ट करूया. कर टेस्ट कर.
अरे मेरे को उपवास छोड़ने का है.
हा कर. त्याला उपास सोडायचा, त्याचा उपास झाला उपास. हे सेम टेस्ट आहे, Same taste.
सेम सेम. Schezwan चटनी है. नहीं नहीं, डालो ना.
डालो डालो.
मुंबईच्या राजाची, गणेश गल्ली बालाची.
क्या मंगाया?
पनीर चटपटा.
फर्स्ट टाइम खाना शायद, फर्स्ट टाइम.
बस बस बस.
अब ये ले रे.
कर टेस्ट कर कैसा है. मैं भी जरा टेस्ट कर. अच्छा अच्छा, मसालेदार है, टैंगी लगा,
नॉर्मल ग्रेवी ऐसा ही है.
थोड़ा अलग रहा है
चटपटा. वो खट्टा मीठा है.
हम्म
हम्म.
संपवतो.
आणि भेटतो.
माझ्या देवा.